काय बाई, शेजारच्या त्या चवीची सून आहे. सकाळी 4ला उठती, सगळे काम आवरती आणि एक ही माझी सून असली भेटली या. ए उठ ना ग काजल, उठ ना. अगं उठ ना, किती वेळ झोपते? सकाळचे 8 वाजलेत ना.
झालं का तुमचं सकाळी सकाळी चालू? रात्री माझी झोप झाली नाही, उठते मी माझ्या मनाने.
बाई काय चर चर बोलती आणखीन. अगं काजल उठ ना, काजल अगं उठ ना.
तुम्ही मला झोपू द्या, मी तुम्हाला सांगायला लागले. रात्रभर तुमचं ते पिदाड पोरग झोपून देत नाही आणि सकाळी सकाळी तुम्ही येता पहाटे उठवायला. काय ग माय, इथं कशाला दिलं ग माझ्या आईनं ह्याच्या घरी?
अगं रात्रभर काय नांगर वडाय जातीस काय? उठ ना, ते लेकरायचं आवर ना.
विचारायचं ना मग पोराला.
उठ, लय नको नखरे करू, उठ. ते लेकरायचं आवरून शाळेत पाठव त्यांना, उठ.
राहत नसते मी आता, संध्याकाळपर्यंत राहत नसते मी. या बाईमुळे ना आम्ही राहतच नसते इथं, टिकून नाही देणार मला.
कुठे जाती तू? कुठे जाती तू मला सांग बरं. माझ्याकडे पाय बरं तू कुठे जाती?
कुठं जाते तर जाईन मी माझ्या मग.
अगं काजल, किती चरचर बोलतेस तू. तुझ्या आईनं तुला हेच शिकवलंय का?
सकाळी सकाळी कशाला माझ्या आईचं शेण खायला जाता तुम्ही? तुम्ही तुमचं पहा ना.
अगं असं काय बोलतेस काजल तुम्हाला? मी तुझ्या आईसारखी ना ग.
तुम्ही आणि माझी आई, तुम्ही तर दुश्मन आहात माझे.
तुला झोपायचंय ना तू झोप, पण मला असं वाईट वक्त बोलू नको ग.
सुरुवात तर तुम्हीच केली ना, सकाळी सकाळी लावलं ना पहाटेचं घरानं.
अगं पण लेकरं पण तुझेच आहेत ना.
लेकरं पण तुझेच आहेत, वाटत नाही कधी आई आई असती माहितीये का? सकाळी सकाळी माझ्या आईनं असं येऊन मला उठवलं नसतं, झोप म्हणली असती, बाळा झोप. म्हणे माझी आई आहे.
अगं पण किती वाजत, किती वाजत झोपते?
आईची कोणी बराबरी करत नसतात.
8 वाजलेत ना? 8 वाजलेत अगं.
वाजले 15 वाजले 13 वाजले, काय चालू असतं तुमचं रोजच आहे ते. रात्रभर भांडे घासायचे, कपडे धुवायचे, तुमचं दिवसभर काम करायचं, झोप तुम्हाला झोपेपर्यंत मी नाही झोपायचे. 12-1 वाजतात, नंतर मी झोपते की सकाळी सकाळी काजल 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 काजल. काजलनी काय मरावं का?
अगं काजल, तुला झोपायचं असलं तर तू झोप, पण असं काही वाईट वक्त बोलू नको ग. माझ्या अरुण ऐकलं तर त्याला किती वाईट वाटेल ना.
हा तुम्ही आणि तुमचा अरुण, तुम्ही दोघं मिळून मला दुःख द्या त्याचं काही नाही, पण मी जरासं काही बोलले ना त्याचं तुम्हाला वाईट वाटणार. वा रे वा.
अगं पण आम्ही काय दुःख दिलं तुला?
हा काय दुःख दिलं? सकाळी सकाळी येऊन माझी झोप खराब केली. रोज मला हे कर ते कर, असं कर तसं कर, इथं बस तिथं बस.
अगं पण मी तुला लेखीवानी सांगते ना ग, वाईट नाही सांगत.
ते काय मला माहित नाही. मी तुमच्या रोज रोजच्या ताण्याने ना खूप कंटाळून गेले. एक मिनिट पण मी थांबत नसते इथं, मी चालले माझ्या घरी.
अगं पुरी ऐक ना. अगं अरुण पण घरी नाहीये, थांब ना, ते दूध घेऊन येतच असेल. तू जाऊ नको ग.
सोडा मला.
ऐक ना अगं काजल, काजल ऐक ना अगं. अगं ऐक ना काजल, ए काजल ऐक ना अगं, नको जाऊ ग,
हे इथं दिलं एवढं चांगलं बघून आणि बाई सकाळी सकाळी का बाजूला.
नको जाऊ अगं. अगं काजल ऐक ना, ऐक ना काजल,
काजल ऐक ना, काजल ऐक ना लावले बडबड म्हातारी ना. रोजचं या म्हातारीचं ताण्याने ना असं कंटाळून गेलेली मी, वापस येत नसते आता, जात असते माझ्या आईच्या घरी.
काजल, कुठे चाललीस?
चालली मी हे घर सोडून.
का?
नाही सहन होत मला आता. तुमच्या आईने मला खूप कंटाळा आणून सोडला आहे. रोज सकाळी लवकर उठ म्हणते, मरणाचं सकाळी पण मला झाडून मारलं. तुम्ही घरी नसल्यावर दुनियाभराचा त्रास देते ती मला. चालली मी माझ्या घरी.
अगं काजल, थोडं शांत होय. अगं, एवढं काय झालं तुला डायरेक्ट असं करायला?
अहो, शांत बसा तुम्ही. नाही राहायचं म्हटलं ना.
म्हणजे तुला जायचंच आहे आता?
हो.
म्हणजे असं एवढं काय काय बोललं तुला आई ना जायसारखं?
जाऊन विचारा.
काजल, पण तू माझा विचार केलास का?
अहो, तुम्ही माझ्यासोबत जास्त बहेस करू नका. तुम्हाला मी पाहिजे का आई पाहिजे?
म्हणजे तुला मला सोडून जायचंय?
हो.
बरं ठीक आहे, तुला जायचंय ना, ठीक आहे, जा, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देऊन जा मग.
कसला प्रश्न?
तुला तुझी आई कधी भांडली नाही का?
अहो, माझी आई आहे ती. ती जरी मला भांडली ना तरी माझ्या चांगल्यासाठी भांडत असते.
अरे वा, तुझी आई चांगल्यासाठी भांडते आणि माझी आई. पण एक गोष्ट लक्षात आहे ना तुला?
कोणती?
तू लग्नाआधी मला म्हणली होतीस की तुमच्या आईला मी माझ्या आईने समजेल आणि तिची सेवा करेल.
अहो, पण तुमची आई मला सारखं सारखं काही पण बोलत असते, भांडत असते.
कसं आहे काजल, माहिती आहे का, प्रत्येक घराची हीच कहाणी झाली का. सासूच्या आणि सुनाच्या भांडणं होतात आणि मध्ये बिचारा नवरा पिसतो. तरी पण तुला माझ्या आईचं काही वाईट वाटलं असेल तर माझ्या आईकडून मी माफी मागतो अगं. पण काजल, प्लीज घर सोडून जाऊ नको अगं. प्लीज काजल, अगं जाऊ नको अगं घर सोडून.
अहो, असं काय करताय तुम्ही? तुम्ही कशाला माफी मागताय?
वरून तू म्हणतेस की तुम्ही पण माझ्यासोबत घर सोडून चला. मी जर तुझ्यासोबत घर सोडून आलो तर माझी आई एकटी राहीन, तिला किती दुःख होईन अगं. आणि तू जर मला सोडून गेली तर मला किती दुःख होईल. म्हणजे दोन्हीकडून हार माझीच आहे, हे तर निश्चित आहे.
अहो, मला कळालं आहे तुम्हाला काय म्हणायचं आहे. मला माफ करा. मला तर तुमच्या आईचे पाया पडले पाहिजे, ज्याने मला एवढं चांगलं जीवन साथी दिलं. मी त्याला सोडून जाणार होते. मी तुम्हाला कधी नाही म्हणजे कधीच नाही सोडून जाणार.
प्रॉमिस?
Double promise.
खरं ना? परत असं जाणार नाही ना कधी?
कधीच नाही.
चल मग घरी. काजल, तू जर आता घरी आली नसती ना, मी डायरेक्ट सुसाईडच केलं असतं.
गप्प बसा, काय पण बोलत जाऊ नका.